बघत असताना की मागच्या काही दिवसामध्ये परळीच्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या गुंड प्रवृत्तीच्या या तरुणांचे टोळके तयार झाले, अनेक यांचे आका तयार आहेत, त्या आकाचाही शोध घ्या.
चालू झालता हो, चालू चालू झालता, परत पहिल्यांदा हे झाले डबल.
आणि परळीच्या भागामध्ये आम्ही ज्या लिखित स्वरूपामध्ये आम्ही जे मागणी करत आहोत की नंबर एकची मागणी, शिवराज नारायण दिवटे या तरुणाला मारहाण केलेल्या गुंडाची संघटित गुन्हेगारी मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी. परळीमध्ये कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळला असून मारहाणी मारहाणीच्या घटना वारंवार घडत असलेल्या घटनांना आळा घालण्यात यावा. या प्रकरणाच्या निषेधार्थ सोमवारी या प्रकरणाच्या निषेधार्थ याच्या आधी बी अनेक प्रकरणं घडले आणि पुढेही घडू नये आणि इथं त्या अनुषंगानं परळीतल्या सर्व व्यापारी वर्गांना सोबत घेऊन सोमवारी एकोणीस मे रोजी परळी बंदचं आवाहन सर्व पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि या प्रकरणामध्ये आरोपींना कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्हाला एक वेगळं जन आंदोलन उभा करावं लागेल, याची आम्ही या ठिकाणी हे करतो. तर खास करून साहेब एक विनंती आहे की परळीच्या भागामध्ये मागचे जे पी आय होते गाडेकर साहेब यांनी दोन चार आरोपींची अशी धिंड काढली होती. तर आमची सबंध परळीकरांची विनंती की या गुंडांची परळी शहरातून अशी धिंड काढण्यात यावी, ती चटीवर हातकाड्या घालून यांची धिंड काढा, ही एक आमची महत्वाची मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत. ठीक आहे.